महेश सर जेव्हा सेटवर येतात ना, मी एक मालिका ह्या आधी केली होती त्यांच्यासोबत, तर ना त्यांचं पण असं हे असतं की मला पण काम करायचं आहे. सो त्यांनी डिरेक्शन केलं होतं काही सीन्सचं माझ्या.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर लवकरच आपल्या भेटीला एक नवी कोरी मालिका येते जिचं नाव आहे savlyachi janu savali. आणि त्याच निमित्ताने माझ्याबरोबर आहे त्याच मालिकेमधले दोन मुख्य कलाकार 'साईंकित कामत' आणि प्राप्ती रेडकर. हाय,
हाय हाय,
हॅलो,
कसे आहात?
मस्त.
मस्त, खूप मजेत.
आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का साईंकित ही तिसरी मालिका आहे झी बरोबरची आणि तुझी पहिली मालिका आहे झी मराठीवरची. सो कसं वाटतंय? भारी वाटत असेल ना?
हां, मला तर भारी वाटतंय आणि माझं मी असं म्हणेन की माझं एक ड्रीम कंप्लीट झालंय झी मराठीवर काम करायचं. आणि हो.
अच्छा, हो का? पहिल्यांदा कळलं मला.
<laughs> अरे यार, तू केलेस ती, ह्याने खूप मालिका केल्या आहेत, खूप
हा, म्हणजे
हो, बघ ना, आणि झीवरच तिसऱ्यांदा करतो ना हा काम.
खूप म्हणजे. आणि हो, म्हणजे काय नशीब आहे. बट ठीक आहे, मला खूप छान वाटतंय सावलीचं कॅरेक्टर करून आणि छान ह्यासाठी वाटतंय कारण सगळं जुळून येतंय, सगळं असं गो विथ the flow तसं होत आहे सगळं. आणि चॅनल टीम आणि प्रोडक्शन टीम, आर्टिस्ट टीम, सगळे सगळे खूप खूप छान आहेत, खूप सांभाळून घेतात, खूप लाड करतात, खूप मजा येते.
तुझे सगळीकडे तू जातेस तिथे तुझे लाड होतात.
लाड होतात.
साईंकितचं नाव घेताना ना मला पटकन तोंडात ना अभिरामच येत होता. म्हणजे ती भूमिका इतकी बसली लोकांच्या मनात. त्याच्यानंतर पण तू मालिका केलीस, तुझं माझं ब्रेकअप झालं आणि त्यानंतर आता ही तिसरी मालिका. तुझं खूप जुनं नातं आहे झीवरचं, काय सांगशील?
पहिली मालिकाच मी झी सोबत केली आहे, सो I am blessed. आणि तेव्हा म्हणजे झी हे झी आहे.
हो.
<laughs> सो सो काय म्हणू आपण, म्हणजे माझं पुण्य नाही म्हणणार, पण आई वडिलांचं पुण्य असू दे किंवा जे आहे आणि आशीर्वाद आहे, छान वाटतं, ब्लिसफुल.
आणि आम्ही प्रोमो बघतोय आणि इतका मस्त प्रोमो आहे, काहीतरी एक वेगळं बघायला मिळतंय. आणि तुझा जो लुक आहे इतका वेगळा आहे. मला सांग किती वेळ लागतो तयार व्हायला? आणि तू पूर्ण म्हणजे मला वाटतं तुला पायापर्यंत एक तो मेकअप करावाच लागत असेल त्या कलरसाठी. किती काळजी घ्यावी लागते? आता स्किन केअर आता जास्त वाढलं असेल ना रुटीन तुझं?
हो, स्किन केअर करायला वेळच नाही मिळत कारण
ऊन जातच नसेल त्या स्किन मध्ये, एवढा मेकअप झालेला आहे तो. स्किन केअरची गरजच नाही आहे.
काही काही
हो खरं, उन्हात फिरून येतो, काही नाही होणार.
काही बोलतो. मला जवळजवळ 1 तास लागतो रेडी व्हायला आणि मी काय नाही, मी बसते. आमचे जे मेकअप दादा आहेत, हेअर दिदी आहेत, ते खूप मेहनत घेतात आणि हा जो लुक इतका छान वेगळा, खूप डिफरंट लुक आहे.
हो
मी कधी विचारही केला नव्हता की मी अशा लुकमध्ये काम करेन, पण मला खूप मजा येते. आधी खूप असं वाटलेलं की खूप डिफिकल्ट जाईल, टफ जाईल, की कसं होणार आहे सगळं कंटिन्यू मेकअपमध्ये राहून.
हो, आणि चष्मा आहे परत.
हा चष्मा आहे परत. आमचं असं नाही की फक्त 13 तासांची शिफ्ट असं, कधी कधी 24 आवर्सला एक्सटेंड होते, तर मग म्हणून. बट आत्ता खूप मज्जा येते, खूप चिल चालू आहे, छान मज्जा येते, छान चालू आहे सगळं.
अभिराम, सॉरी, मी अभिरामच म्हणतेय मला.
म्हणू शकतोस तू, झी मराठीनेच मला ते नाव
<laughs>
पण हे नॅचरली हे छान
दिलेलं आहे
है ना?
येईल. हो.
मी मगाशी पण मी त्याचं नाव म्हणायचं ना तर मला साईंकित पटकन नाहीच, मला अभिरामच येत होतं माहितीये तोंडात.
आणि मला त्याचं काही वाटत नाही. म्हणजे लोक असं ऍक्टर्सना वाटतं की आता हे नाव हे करूया आपण, पुसूया, मग दुसरं कॅरेक्टर ओळख, अरे ते मिळतं ना ग ते, मग
तुझी ओळखच आहे.
करेक्ट.
कशाला आपण नाकारायचं.
प्रोमोमध्ये ना दिसतंय की तू जाऊन असं छान सांगतोयस की मी ह्या आवाजाचा फॅन आहे वगैरे. तुला असं कोणी येऊन फॅन तुझे भेटून असं काही सांगितलं असं छान तुझ्यासाठी?
हो होतं ना असं, खूपदा होतं. <laughs> पण मला आत्ता आठवत नाहीये असं काही मोमेंट, पण हो खूप असे मोमेंट्स आहेत.
आणि तुझा आवाज ह्याच्यामध्ये गहाण ठेवला गेला, हे एक खूप वेगळं काहीतरी आहे. आणि असं असं बरेचदा होतं ना की आपल्याला एखादी गोष्ट खूप बोलायची असते, खूप सांगायची असते आणि ते सांगता येत नसतं. हे असं तू कधी अनुभवलंस?
हां, म्हणजे अशा बऱ्याच सिच्युएशन्स येतातच की आपल्याला काही कारणांमुळे, समजा मला तुला कोणती गोष्ट सांगायची आहे, but due to some reasons मला ती सांगता येत नाही आहे. तसंच आहे की एक सिच्युएशन आहे, रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, घरच्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यामुळे तिला तिचा आवाज गहाण ठेवावा लागतोय. ते आता कारण काय आहे त्यासाठी तुम्हाला सिरियल बघावी लागेल. <laughs>
नाही, मी विचारणार नाही कारण ते बघायचंच आहे. पण ह्या मालिकेच्या निमित्ताने एक फ्रेश पेअर आम्हाला बघायला मिळते तुमच्या रूपात. जेव्हा पहिल्यांदा एकमेकांना भेटलात, एक पहिलं काय एक थॉट आलेला एकमेकांबद्दल डोक्यामध्ये?
मी ह्याला रात्रीस खेळ चाले मी ओळख, हां, म्हणजे बघितलं आहे खूप सिरियल्समध्ये.
ओळखतच असशील तू.
मी ह्याला रात्रीस खेळ चालेपासून बघितलं आणि I was like बाप रे, एवढे मोठे ॲक्टर आहेत. <laughs> माझं असं खूप ओव्हरवेल्मिंग हे होतं, रिॲक्शन होती. बट छान आहे, म्हणजे सगळे सांभाळून घेतात आणि काही चुकलं तर समजून घेतीलच, शिकवतील मला. Cherry on the cake.
नाही नाही, तिला शिकवायची काही गरज नाही, कारण तिने पण बऱ्याच मालिका केलेल्या आहेत, कामं केलेली आहे. आणि म्हणजे मला वाटतं आता वय आणि ह्या वयात मी रात्रीस खेळ झाले पहिला सीझन ह्या वयात केला होता मी 20व्या वर्षी.
काय सांगतो?
हो. सो आणि ह्याच्या आधी तिने कामं केलेली आहेत, मग कोण सिनियर झालं मला सांग.
असं नाही.
पण प्राप्तीचं ना खरंच लक आहे की तिला तिची जी पहिली मालिका होती काव्यांजली, त्यातही तिला खूप उत्तम कलाकार मिळाले होते आणि आता ह्या मालिकेमध्ये सुद्धा सगळे तगडे कलाकार आहेत.
I think कलाकार छानच आहे त्या मालिकेत सुद्धा, ह्या मालिकेत सुद्धा. बट आपल्यावर असतं, जर आपण सगळ्यांसोबत छान राहिलो ना तर ऑब्व्हियसली सगळे छानच राहतील.
हो, ते आहे.
आणि मी तर काय सगळ्यांकडून लाड करून घेते. <laughs>
सेटवरती आता एक शूट चालू झालं असेल तुमचं, साधारण किती आता महिना झाला असेल शूट चालू होऊन?
महिना दीड महिना.
किती ओळखलंय एकमेकांना, किती खोड्या काढता, किती मस्ती करता,
अरे खूप. <laughs>
मी नाही, तुला माहिती आहे ना, मी नाही मस्ती, मी मस्ती नाही करत, तुला माहिती आहे.
किती प्रँक. नाही मला माहिती
हो, ती मस्ती नाही करत.
हो, हा जे बोलतो ते मी ऐकते बाबा.
ही नाही करत, ही इथे मस्ती नाही करत.
नाही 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 नाही, अजिबात मस्ती नाही करत.
काय यार प्राप्ती, एकदम गुडगळ.
हे बघ, तिच्या चेहऱ्यावरच कळतंय.
सांगायची काही गरज नाही.
मी नाही करत, म्हणजे खरंच.
नाही, पण छान आहे असं मस्ती मजा जर राहिला ना सेटवर तर छान वाटतं.
हां हां हां
वातावरण पण
हा, म्हणजे काम काम करताना पण मजा येते ना, नाहीतर ते फक्त आपण काम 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 करतो, सगळे सिरियस आहेत आणि सगळे कलाकार असं नाही ते.
हो, म्हणजे जवळजवळ 13 तासांच्या शिफ्टमध्ये मी एक एक तासाला माझा जोक वगैरे मारत असते.
हा,
हो,
आणि सगळेच आमचे दिग्दर्शक पण पुष्कर, हा कमाल आहेत सगळे, मजा.
सगळेच. पुष्कर सर कमाल आहेत, कमाल.
हे असं असेल तर मग मज्जा येणार आणि ते आम्हाला ऑनस्क्रीन बघताना अजून छान वाटणार.
हो, आणि आमचे प्रोड्युसर्स महेश कोठारे सर आणि आदिनाथ हे पण कमाल आहेत.
<laughs>
सो हा, म्हणजे ते पण असं टेन्शनमध्येच असतात, त्यांना असं छान प्रोडक्ट करायचं आहे, आपण छान काम करूया, मजा करूया. सो त्यांचं पण श्रेय आहे, महेश सरांचं पण आणि आदिनाथचं पण. महेश सर जेव्हा सेटवर येतात ना, मी एक मालिका ह्या आधी केली होती त्यांच्यासोबत, तर ना त्यांचं पण असं हे असतं की मला पण काम करायचं आहे.
येस.
सो त्यांनी डिरेक्शन केलं होतं काही सीन्सचं माझ्या. हा, सो ते फार
भारी.
तर जेव्हा मालिकेचं शूट चालू झालेलं, फर्स्ट सीन होता माझा विठ्ठलासोबतचा आणि तो सीन महेश सरांनी डिरेक्ट केला होता. म्हणजे झालं ओ my God. आणि ते समोर आहेत, मला ॲक्च्युअलमध्ये भीती वाटत होती की मी कसं, पण ते खूप छान आहेत, खूप जॉली नेचर आहे, खूप डाऊन टू अर्थ आहेत, खूप छान आहेत.
आणि आज आपण पंढरपूरमध्ये आलोय तुमच्या मालिकेच्या निमित्ताने आणि इकडे वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा झाला. छान इथे भजन चालू आहे, विठ्ठलाची भक्तिमय गाणी चालू आहेत. काय कसं वाटतंय? मगाशी आपण दर्शन घेतलं, इथे तुम्हाला चाहते भेटले, कसा होता एकंदर अनुभव?
आम्ही जेव्हा दर्शन घेतलं ना, म्हणजे ती पण सांगेलच की आयुष्यात पहिल्यांदा पांडुरंगाच्या म्हणजे चरणाशी मी डोकं ठेवलंय. इतक्या वेळेला आलो पण तो म्हणजे ती वेळ नव्हती आली आणि ही ती वेळ झी मराठीने आणली आमच्यासोबत. सो म्हणजे शब्द नव्हते ग, म्हटलं फक्त डोळ्यात अश्रू होते आणि शांतता होती डोक्यात फक्त, बस या पलीकडे काही नव्हतं.
खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आजच जुळून आल्या आहेत. वर्ल्ड रेकॉर्ड, विठ्ठलाचं दर्शन, तर मी खरंच स्वतःला खूप लकी समजते. पण जेव्हा आम्ही काल रात्री पोहोचलो होतो तोपर्यंत काहीच वाटत नव्हतं की ठीक आहे, आपलं नॉर्मल इव्हेंट आहे, आपण छान छान स्वतःला प्रेझेंट करायचं, कॅरेक्टर प्रेझेंट करायचं. पण इथे आल्यावर म्हणजे ते असतं ना, आपण मी देवाकडून हे मागणार आहे, मी देवाकडून ते मागणार आहे, मी काही मागितलंच नाही, मी फक्त बघत होते आणि मी माझ्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. मी आयुष्यात पहिल्यांदा विठ्ठलाच्या पायथ्याशी डोकं ठेवलं, पीस, आणि खूप छान वाटलं. वर्ल्ड रेकॉर्डबद्दल सांगायचं झालं तर 25 वर्ष कंप्लीट झाली झी मराठीला आणि हे सगळं म्हणजे खूप साऱ्या गोष्टी होत आहेत, पण माध्यम एकच आहे, झी मराठी. तर खूप छान वाटतंय की मला ही अपॉर्च्युनिटी मिळते आहे हे सगळं एक्सपिरियन्स करायची.
खरंच मी खूप थँकफुल आहे खरंच.
किती छान. आणि ह्या मालिकेच्या निमित्ताने आता एक नवीन गोष्ट बघायला मिळणार आहे. खरं तर जेव्हा मला कळलं ना की इथे पंढरपूरमध्ये आपण सगळे भेटणार, तर मला आधी असं वाटलं होतं की तुमचा सेट पंढरपूरमध्ये आहे आणि हो, मला खरंच असं वाटलं होतं.
अच्छा.
पण इथे आल्यानंतर जे काही सगळं एकदम भारी बघितलं ना, मला खूप छान वाटलं की जरी सेट नसला तरी सुद्धा इकडे येऊन जे आपण सगळ्यांनी अनुभवलंय ते खूप छान आहे.
आणि तुम्ही सगळेच, तुम्ही पण आनंदी होता ना, म्हणजे तुम्हाला तेच म्हटलं मी, एवढे सगळे आले ते तर पंढरपूरमध्ये म्हणून तुम्ही सगळे आले की दर्शन पण होईल.
करेक्ट.
आणि पांडुरंगाची, हा
आणि तुमच्यासाठी पण आलं.
<laughs>
आणि खरंच तुमच्यासारखं म्हणजे मी सुद्धा पहिल्यांदा आले आणि मी सुद्धा पहिल्यांदा इतक्या जवळून मी दर्शन घेतलं, त्याच्यामुळे thanks to Zee Marathi आणि तुमची टीम सुद्धा की तुमच्यामुळे आज आम्हाला सुद्धा इथे येता आलं.
Thank you.
नाही.
वेळ जुळून आली ती.
खरं सगळं जुळून आलंय.
हो हो हो, बोलवलंय.
हो, सगळं जुळून आलंय.
खरंय.
विठ्ठलांनी पांडुरंगाने बोलवलं आपल्याला, आपण सगळे आलो.
आणि आपण सगळे आलो. घरी सगळ्यात आधी ही बातमी कोणाला सांगितलेली तुम्ही ज्यावेळेस कळलं की आपलं सिलेक्शन झालंय आणि आता मालिका सुरू होणार आहे?
घरी पहिल्यांदा मॅम खूप दिवसानंतर सांगितलं. मी सांगत नाही हो, सरप्राईज असं नाही. काय होतं ना, <laughs> म्हणजे माझी आई वगैरे ती एक्सायटेड असते आणि तिला झी बद्दल फार प्रेम आहे. सो आईचं हो का हो का असं करून मग ती मावशी बिवशी सगळ्यांना फोन करून सगळ्यांना सांगते. म्हणून मी जरा सांगतच नाही, मी जरा गपचूप बसतो. जेव्हा ते सुरू होणार असतं ना तेव्हा मी सांगतो, मग ते सगळ्यांचे फोन यायला लागतात. <laughs> पण आईच म्हणजे आईला सांगावंसंच वाटतं, पहिल्यांदा सांगावं तर आईला सांगावं असं.
माझं ॲक्च्युली माझं सोशल मीडिया, Facebook, Insta, सगळं सगळं माझी लाईफ अख्खी माझी मॉम, माझी मॅनेजर, माझी my manager, my world, my everything is my mom. तर मम्मीला कळलेलं आधी असं असं आहे. मग मम्मीने मला सांगितलं की we are so proud of you and all. आणि मला झालं okay okay, thank you thank you. But कोणालाच घरात सांगितलं नव्हतं. माझ्या ॲक्च्युली सगळे घरचे असे साऊथ मुंबईमध्ये आम्ही असे राहतो, बऱ्याच मोठी फॅमिली आहे, पण कोणालाच सांगितलं नाही. जेव्हा प्रोमो आला तेव्हा मी ट्रेनमध्ये होते आणि I think Zee मराठीने 9:30ला रात्री प्रोमो पोस्ट केलेला. मी ट्रेनमध्येच रडायला लागले आणि मी आजूबाजूच्यांना ये देखो मेरा प्रोमो आहे. <laughs> बट माझी जी नानी आहे ती अक्षरशः रडली प्रोमो बघून आणि खूप प्राऊड फील करायचा चान्स मिळतो मला माझ्या फॅमिलीला. सो I think की thank you, thanks God.
प्राप्तीसाठी मला वाटतं ही गोष्ट खूप अवघड गेली असेल, कारण ती सोशल मीडियावर इतकी ऍक्टिव्ह आहे की तिला हे इतकं महिने लपवून ठेवणं हे तिच्यासाठी फार मोठा टास्क असेल तुझ्यासाठी.
हो यार, म्हणजे मी असं साधारण असं स्टोरी जरी टाकली असते ना की मी व्हॅनिटीमध्ये लुक टेस्टला गेल्यावर, तरी माझे क्लोज फ्रेंड्स विचारायचे की काय प्रोजेक्ट चालू आहे काय, त्यांनाही सांगू शकत नव्हते. बट I think की सबर का फल मीठा होता है.
आता अभिराम रील्स साठी तयारी किती चालू केली?
अभिराम
हा प्रश्न
कारण तू हे अवॉइड नाही करू शकत ही असताना.
अभिराम सारंगला विचारतेस तू.
म्हणजे सकाळीच ती म्हणाली मला की आता रील्स करावे लागतील आपल्याला वगैरे वगैरे.
सांगितलं.
आणि माझं झालं की अरे
बरं, मी एक मिनिट, ह्याचं उत्तर मी देते. हा काय करतो, प्रोमो आला, कोलॅबरेट आम्हाला करतात, ह्याचा इंस्टाग्राम ह्याच्या फोनमध्ये नसतोच कधी, अनइन्स्टॉल्ड असतो.
का रे
तर मग त्याला कॉल करून सांगावं लागतं की कोलॅबरेट कर.
अरे देवा, मग तू तेवढ्यासाठी परत इन्स्टॉल
परत तो म्हणजे ते
हा, म्हणजे कामासाठी फक्त मी सोशल मीडिया वापरतो,
करतोस आणि
हा.
बाकी कारणासाठी <laughs> म्हणजे काय,
कसा राहतोस तू?
आणि आता मी त्याला सांगून ठेवलंय.
जेवढ्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडे असतात, सोशल मीडिया कशाला हवंय आपल्याला?
आणि मी तर एक्झॅक्ट ऑपोजिट आहे, मला रील्स वगैरे करायला लागतात, तर मी सांगून ठेवलंय त्याला की तुला आता इंस्टाग्राम चालूच ठेवायला लागेल.
हा, म्हणजे खूप जण मला म्हणतात की अरे तो ऍक्टिंगचा भाग आहे, कामं त्याच्यावर आहेत. आणि मी खरं सांगू, पांडुरंगाच्या कृपेने किंवा काय कामं आपोआप आपल्याकडे येतात, त्याची काही गरज नसते.
Correct.
ते मीडिया आहे, म्हणजे जसं तुमचं काम आहे ते मीडियाचं काम आहे, कलाकाराचं नाही. कलाकाराने आपली कला काय जेन्युअनली केली ना बस, बाकी काही लागत नाही, कामं येतात.
क्या बात आहे. आणि अशीच भरपूर कामं तुम्हाला मिळो तुमच्या आवडीची. तुम्हाला पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि या मालिकेसाठी आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि thank you so much पुन्हा एकदा की आज तुमच्यामुळे आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली. आणि सायंकित, thank you so much की तुम्हाला अभिराम म्हणायचा चान्स दिलास, कारण का मला पण ती भूमिका खूप आवडलेली आणि कमाल मालिका होती ती, म्हणजे विषयच नाही काही. आणि तू फार कमाल काम केलेलं आहे, त्याच्यामुळे ते लक्षात राहिलं आहे. So thank you so much, thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.